नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आमच्या यशदा स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत सरळ व्याज. तर चला सुरू करूया. गणित वाचा. दर साल दर शेकडा वीस टक्के दराने तीन हजार रुपयाचे तीन वर्षाचे सरळ व्याज किती? तर आपल्याला तीन वर्षात वीस टक्के दराने व्याज किती होईल याचा याचा गुणाकार करून टाका, म्हणजे किती होईल? तीन वर्ष आणि वीस टक्के याचा होते साठ होते, बरोबर? साठ टक्के होते. किती होते? साठ टक्के. तर तीन हजाराचे साठ टक्के आपल्याला काढायचे आहे. हे तीन हजार, बरोबर? किती आहे? तीन हजार. तीन हजाराचे दहा टक्के म्हणजे काय? शेवटचा शून्य काटला म्हणजे तीन हजाराचे दहा टक्के किती होते? तीनशे रुपये. तीनशे रुपये म्हणजे का? हे तीन हजाराचे दहा टक्के आहे. दहाला कितीनं गुणलं तर साठ टक्के होईल. दहाला सहानी गुणलं तर साठ टक्के होईल, बरोबर? दहाला सहानी गुणलं तर साठ टक्के होईल. मग तीनशेला कितीने गुणावं लागेल? सहानीच, म्हणजे किती होईल? अठराशे रुपये. सायंत्रिक अठराशे रुपये. तर काय आपलं किती व्याज मिळेल? अठराशे रुपये. समजलं? समोरचं घेऊ बघा. दर साल दर शेकडा साडेबारा टक्के दराने चार हजार रुपयाचे पाच वर्षाचे सरळ व्याज किती? आता साडेबारा, मित्रांनो इथं पॉईंट आला आहे, ते आहे पॉईंट, पॉईंट म्हणजे उत्तर आहे. त्यावेळेस का साडेबारा कशी लिहितो आपण? साडेबारा लिहितो एक छेद आठ, सॉरी साडेबारा एक छेद आठ लिहितो, लिहितो आपण एक छेद आठ, बरोबर? आता एक छेद आठ कसे आले सांगतो तुम्हाला. शंभरपैकी साडेबारा आपण लिहितो असे, बरोबर? शंभर टक्के सा साडेबारा आपण लिहितो, साडेबारा छेद शंभर. आता आपल्याला हा पॉईंट काढायचा आहे तर काय करावं लागेल? साडेबाराला दोन्ही गुणावं लागेल, बरोबर? तर साडेबाराला आपण दोन्ही गुणले मग शंभरला कितीने गुणावं लागेल? तेही दोन्हीच गुणावं लागेल. इथे किती आले? साडेबारा दुने पंचवीस, शंभर दुने दोनशे, किती आलं? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आठ दोनशे आले साडेबारा टक्के. म्हणून आता काय झालं, हे साडेबारा टक्के कसे लिहितो आपण? एक छेद आठ. किती वर्षासाठी केलं आपण? याचा याचा आपण गुणाकार करतो तो, बरोबर? गुणीला काय लिहितो आपण? एक छेद एक छेद आठ. साडेबारा म्हणजे किती लिहितो आपण? एक छेद आठ. त्याचा गुणाकार पाचनी काय होईल? पाच छेद आठ. आपल्या काय चार हजार रुपयाचे काढायचे आहे. काय काढायचं आहे? ह्या चार हजार रुपयाचे पाच छेद आठ काढायचे आहे. चार हजार गुणिला पाच छेद आठ. आता बघा, आठ एक आठ, आठा पंच चाळीस, काय दोन शून्य, आठ शून्य शून्य, आठ शून्य शून्य, पाचशे गुणिला पाच, पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस. तर काय पंचवीसशे रुपये त्याला सरळ व्याज मिळेल. काय मिळेल? सरळ व्याज. नंतरचं गणित पाहू. दर साल दर शेकडा पाच टक्के दराने पाच हजार रुपयाचे पाच वर्षाची रास किती? तर काय विचारलं मित्रांनो? ते विचारलं रास. काय विचारलं? रास. रास म्हणजे काय? रास रास म्हणजे काय? मुद्दल अधिक. आता यापैकी कोणी बँकेत एफ डी केली आहे का? तुम्ही जेव्हा बँकेत एफ डी करता तर तुम्ही इथे मुद्दल जमा करता. मला बँकेतून जेव्हा तुमची मॅच्युरिटी भरल्यानंतर जी रक्कम मिळते ती रास असते, ते का मुद्दलासोबत व्याज. आता बघा, इथं काय सांगितलं? पाच टक्के दराने. काय सांगितलं आहे? पाच टक्के दराने. किती वर्षासाठी? पाच वर्षासाठी. इथे काय करावं लागेल? पाच गुणिला पाच होईल पंचवीस टक्के. पंचवीस टक्के आपण कशी लिहितो? पंचवीस छेद शंभर, बरोबर. ते काय होते? एक छेद चार, बरोबर. आता आपल्याला काय काढायचं आहे? पाच हजार रुपयाची रास काढायची आहे. रास म्हणजे काय होते? आता पहिले व्याज काढावं लागेल. तर पाच हजारला पाच हजारचे पंचवीस टक्के काढायचे आपल्याला. तर मग ज्या रकमेचे पंचवीस टक्के काढायचे असेल तर चारनी भागायचं, चारनी भागायचं. पाच हजारला आपण जर चारनी भागलं तर किती मिळेल? पाच हजारला चारनी भागितलं तर किती मिळेल आपल्याला? चार एक चार, राहिला एक, चार दुने आठ, राहिले दोन, हा शून्य खाली आणला, चारा पंच वीस, राहिले शून्य, हा शून्य खाली, चार शून्य शून्य, म्हणजे किती येईल? साडेबारा. किती होईल? साडेबारा. आपल्याला काय विचारली? रास. तर किती आहे? पाच हजार रुपये. किती आहे? पाच हजार रुपये. व्याज किती आलं? बाराशे पन्नास रुपये. रास किती आहे दोघांची जर बेरीज केली तर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. किती होईल? तर काय लिहितं मग? तर येईल तर सहा हजार दोनशे पन्नास रुपये याची रास आहे, सहा हजार दोनशे पन्नास. चला समोरचं पाहू आता. दर साल दर शेकडा सहा पॉईंट पंचवीस दराने सोळा हजार रुपयाचे चार वर्षाचे व्याज किती? आता बघा सहा पॉईंट पंचवीस, सहा पॉईंट पंचवीस आपण कसे लिहितो? सहा पॉईंट पंचवीस कसे लिहितो आपण? आता बघा सहा पॉईंट पंचवीस डिवाइड बाय शंभर. आता हे पॉईंट पंचवीस आहे तर आपल्याला कितीने गुणावं लागेल? एक करासाठी चारने गुणावं लागेल. किती? चारने. म्हणून इथं गुणले म्हणून आपण ते इथंही गुणू, बरोबर? किती होईल इथं आता? सहा चौक चोवीस म्हणजे पंचवीस, बरोबर? इथं किती होईल? चारशे. इथं काय येतं? पंचवीस एक पंचवीस, वीस एक पंचवीस. इकडे लिहू आपण, जागा होत नाही इकडे. पंचवीस एक चारशे. इथं काय होईल? पंचवीस एक पंचवीस, हा काढला. पंचवीस एक पंचवीस, राहिले पंधरा, टक दीडशे, एक छेद सोळा. हे हा पॉईंट पंचवीस म्हणजे एक छेद सोळा. आपल्याला किती वर्षासाठी करायचं आहे? चार वर्षासाठी. म्हणून यांनी याला गुणाचं आहे. काय? एक छेद सोळा गुणीला चार किती होईल? एक छेद सोळा गुणीला चार किती होईल? चार छेद सोळा, बरोबर? किती येईल? आता पुन्हा शॉर्ट केलं तर याला एक छेद चार, बरोबर? याला काय करायचं? सोळा हजाराला आपल्याला एक छेद चारने गुणायचं आहे. एक छेद चार म्हणजे किती? चार चौक सोळा म्हणजे किती येईल? चार हजार रुपये. चार हजार रुपये काय हे व्याज होईल. रास म्हणजे काय? मुद्दल अधिक व्याज. हे व्याज झालं. मुद्दल किती आहे? सोळा हजार रुपये. हे सोळा हजार रुपये हे मुद्दल. एकूण किती होईल? वीस हजार रुपये. किती मिळेल? वीस हजार रुपये त्याची ही रास असेल, रास असेल. समोरचं गणित. दर साल दर शेकडा चार टक्के दराने एका रकमेचे तीन वर्षाचे सरळ व्याज बाराशे रुपये येते, तर ती रक्कम कोणती किती कोणती म्हणताय? किती टक्के दराने? चार टक्के दर. किती वर्षासाठी इन्व्हेस्ट केले? तीन वर्षासाठी. चार त्रिक बारा. ही जी रक्कम आहे ती रक्कम ही बारा टक्के आहे. आपल्याला मुद्दल कोणती? शंभर असते नेहमी. बारा म्हणजे बाराशे, तर शंभर म्हणजे किती? इकडे बघा, बारा एक बारा, बारा एक बारा आणि बाराचे भाग गेला तर शंभर. आता यांचा गुणाकार तिरपा शंभर गुणिला शंभर किती येईल? दहा हजार रुपये. ही रक्कम किती होईल? दहा हजार रुपये. नंतर बघू, दर साल दर शेकडा दहा टक्के दराने एका रकमेचे तीन वर्षाचे सरळ व्याज सहा हजार रुपये होते. पुन्हा दहा गुणिला तीन तीस टक्के, ते सहा काय तीस टक्के आहे, तीस ते सहा हजार, तर शंभर म्हणजे तीस, तीस एक तीस दुने साठ, तर तिरपा गुणाकार किती? शंभर दोनशे वीस हजार रुपये. समोरचं पाहू, कोणत्या टक्के दराने एक रक्कम दाम तिप्पट दहा वर्षात होते? किती वर्षात होते म्हणजे दहा वर्षात होते. दाम तिप्पट म्हणजे का, त्याजवळ शंभर रुपये आहे त्याचे तीनशे होणे. तीनशे होणे म्हणजे काय, शंभरला तीन गुणले तर काय होते? तीनशे रुपये होते. तीनशे रुपये होते. ठीक आहे, जे दाम तिप्पट रक्कम दहा वर्षात होते म्हणजे तीनशे रुपये होते. या तीनशे रुपये म्हणजे काय तुमचे ही दाम तिप्पट म्हणजे ही रास झाली. काय काय रास. रास म्हणजे तुम्हाला माहीत असेल काय आहे तर अधिक व्याज. त्यातून आपल्याला काय करायचं आहे, जे आहे मुद्दल वजा करायचे आहे. तीनशेमधून मुद्दल शंभर वजा केली तर व्याज किती येईल? दोनशे. दोनशे किती रुपये किती दिवसात आलं? दहा वर्षात. ते भागीला दहा, कटला कटला वीस टक्के. व्याजदर का होईल आता मग? आता व्याजदर होईल वीस टक्के. समोरचं पाहू, एका रकमेचे पाच वर्षाची रास दोन हजार रुपये व तीन वर्षाची रास अठराशे रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? सोपी आहे गणित. पाच वर्षाची रास किती? पाच वर्षाची रास दोन हजार रुपये, तीन वर्षाची रास अठराशे रुपये. पाच वर्षामधून तीन वर्ष गेले दोन वर्ष, वीस हजारामधून अठराशे अठरा हजार गेले, सॉरी अठराशे होतं, तर अठराशे होतं, ते किती येईल? दोनशे रुपये, बरोबर. एका वर्षाचं व्याज किती होईल मग? दोन वर्षाचं व्याज दोनशे, तर एका वर्षाचं व्याज शंभर रुपये. आपल्याला काय विचारले आहे? रक्कम म्हणजे मुद्दल विचारले आहे. काय विचारले आपल्याला? तर तर आपण ही सर्वात सोपी तीन वर्षाची घेऊ. तीन वर्षात किती झाले व्याजासोबत रास? तीन वर्षाची रास किती आहे? अठराशे रुपये तीन वर्षाची. तीन वर्षात व्याज किती मिळालं? तर एका वर्षात शंभर, तर तीन वर्षात किती मिळेल? तीनशे रुपये. तर रासमधून व्याज वजा केले तर मुद्दल मिळेल ना. अठराशेमधून तीनशे वजा केले पंधराशे रुपये जे आले काय त्याचे मुद्दल. तर काय मग यांचं? तर काय पंधराशे रुपये. चला मित्रांनो, संपली स्लाईड. पुढच्या लेक्चरला नवीन टॉपिकसोबत, सॉरी याच टॉपिकसोबत कंटिन्यू करूया. धन्यवाद.